आयुष्यात खूप काही करण्याची इच्छा असते, खूप मोठी मोठी स्वप्न आपण बघतो, परंतु ती आपण पूर्ण करत नाही, कारण आपल्याला वाटतं ती आपण पूर्ण करू शकू की नाही, कारण आपल्यामध्ये तो आत्मविश्वास नसतो. आपल्याकडून ते होईल का नाही याबाबत शंका असते. तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही काहीही मिळवू शकत नाही, मोठे होऊ शकत नाही. आयुष्यात स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि काही मिळवण्यासाठी आवश्यक असतो तो म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही खूप व्हिडिओज बघता, मोटिवेशन घेता, परंतु ते ऐकून सोडून देतात, करत काहीच नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तो टिकून राहण्यासाठी 7 टिप्स सांगणार आहे आणि त्या फक्त ऐकू नका, तुम्ही तुमच्या आचरणात देखील आणा, तुम्हाला फरक जाणवेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, परिस्थिती कशीही असू देत, सकारात्मक विचार करा. आपल्या आयुष्यात दोन प्रकारच्या परिस्थिती येतात, चांगली आणि वाईट. बहुतेक वेळा चांगल्या परिस्थितीत आपण कायम सकारात्मक असतो, उत्साही असतो, आनंदी असतो, परंतु वाईट परिस्थितीमध्ये आपली खरी परीक्षा असते. या काळात सकारात्मक राहणं, पॉझिटिव्ह विचार करणं हे जवळपास आपल्यासाठी अशक्य होतं. पण आपल्या हे लक्षात येत नाही की कितीही वाईट परिस्थिती असली तरीही त्यात एखादी गोष्ट चांगली घडलेली असते. आपण ती शोधत नाही, आपण त्याकडे बघत नाही. जे काही वाईट घडलं आहे फक्त आपलं लक्ष त्या वाईट गोष्टींकडे असतं आणि त्यातल्या एखाद्या चांगल्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. माणूस एकतर जिंकत असतो किंवा शिकत असतो, तो कधीही हरत नसतो. हा विचार करून पुढे जायचं. नंबर 2, मी कसा आहे हे मला माहीत आहे. बऱ्याच वेळेस लोक आपल्यावर टीका करतात, आपल्याबद्दल नकारात्मक बोलतात, डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अशा वेळेस आपल्याला त्यातून काय शिकवण मिळते तेवढी घ्यायची, तेवढा धडा घ्यायचा आणि बाकीच्या गोष्टी आपण ऐकल्या नाही असं समजून दुर्लक्ष करायचं, डिलीट करायच्या. लोकांच्या नकारात्मक बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी सुधारण्यासाठी आवश्यक आहे तेवढ्याच त्यांच्याकडून घ्यायच्या. नंबर 3, माझा स्वतःवर विश्वास आहे. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल तुमच्याकडून होणार नाही, त्यावेळेस स्वतःला आरशासमोर उभं करा आणि स्वतःला सांगा, माझा स्वतःवर विश्वास आहे की मी ही गोष्ट करू शकतो, माझ्या पूर्ण ताकदीनिशी करू शकतो, मी माझे 100% देऊन ही गोष्ट पूर्णत्वास नेऊ शकतो. हा विश्वास स्वतःला द्या. नंबर 4, माझा माझ्या कामावर, कृती करण्यावर विश्वास आहे. गोष्टी नुसत्या बोलून नाहीत होत, सांगून होत नाहीत, तर त्यासाठी कृती करावी लागते. आणि ज्या वेळेस तुम्ही गोष्टी बोलता आणि बोललेल्या गोष्टींवर कृती करायला घेता त्यावेळेस ती पहिली पायरी असते तुमच्या गोष्टी पूर्ण करण्याची. आणि अशा वेळेस तुम्ही जी कृती करता ती आत्मविश्वासाने करा, स्वतःवर विश्वास ठेवून करा.
नंबर 5, मी धैर्याने आणि नियोजनपूर्वक भीतीचा सामना करतो. एखादं अवघड काम करताना किंवा आपल्या आवाक्यापेक्षा थोडं मोठं काम करताना आपल्याला भीती वाटते. अशा वेळेस आपल्याला वाटणाऱ्या भीतीकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त आपण आपलं काम करत राहायचं. आपल्या मनात भीती आहे हे सुद्धा स्वतःला कळू द्यायचं नाही, इतकं स्वतःला कामात गुंतवून घ्यायचं. त्यामुळे तुमचं 100% फोकस हा फक्त कामावर लागतो, भीतीवर नाही, आणि तुमचं काम पूर्ण होतं. भलेही ते मोठं असेल किंवा तुमच्या क्षमतेपेक्षा मोठं असेल तरीही, कारण तुम्ही सातत्याने केलेलं काम आणि तुमच्या भीतीकडे केलेलं दुर्लक्ष. नंबर 6, मी माझ्या उणीवा शोधतो आणि त्या दूर करतो. मी काल जसा होतो त्यापेक्षा आज स्वतःला काहीतरी वेगळं आणि बेटर देत आहे, काहीतरी चांगलं देत आहे. माझ्यातील एक एक कमतरता मी दिवसागणिक कमी करत आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःमधल्या कमतरता दूर करता, नवीन काही शिकता, त्यावेळेस आपोआप तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. म्हणून काही मिळवण्याआधी स्वतःमध्ये काय कमी आहे ते शोधा, स्वतःमधल्या उणीवा दूर करा, बाकी सगळ्या गोष्टी अगदी सहज शक्य होतात. नंबर 7, यशस्वी लोकांसारखी बॉडी लँग्वेज, त्यांच्यासारखं काहीतरी करण्यासाठी मी स्वतःला तयार करतो. यशस्वी लोक कायम आत्मविश्वासाने भरलेले असतात. समोरच्यासोबत बोलताना रोखठोक बोलतात, समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलतात. त्यांच्या वागण्या बोलण्यात एक वेगळी अदब असते. ती त्यांच्या वेळेला महत्त्व देतात, कमी बोलतात, जे काही बोलतात ते महत्त्वपूर्ण बोलतात. यशस्वी लोकांच्या या सगळ्या सवयी स्वतःमध्ये आत्मसात केल्या तर तुम्ही देखील यशस्वी होण्याच्या मार्गावर आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.